आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सन्माननीय कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल साहेब यांच्या माध्यमातून अतिशय चांगला हा उपक्रम, एक लोकांसाठी, नागरिकांसाठी असलेला चांगला संदेश, शाडूच्या मातीपासून गणपती बनवलं गेलं पाहिजे आणि कुठेतरी पर्यावरणाची जी हानी होती ती आपण थांबवली पाहिजे, असा अतिशय चांगल्या प्रकारे संदेश देण्याचं काम सन्माननीय आयुक्त साहेबांनी केलेलं आहे. मी आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या मनापासून सर्व अधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करेन की असलेला लिम्का रेकॉर्ड बुक असे अनेक रेकॉर्ड या महापालिकेने आज तोडलेले आहेत आणि अतिशय सुंदर असा हा उपक्रम 4,500 ते 5,000 या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या विद्यार्थ्यांनी भाग घेऊन केलेला आहे. मी मनापासून सर्व शाळांचे अभिनंदन करतो आणि खास करून या उपक्रमात आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या उर्दू शाळेने भाग घेतला. त्या उर्दू मुलांनी गणपती बाप्पा कसं बनवायचं एक चांगले संदेश लोकांमध्ये देण्याचं काम या उर्दू शाळेने केलेलं आहे. याच्यात अजून दिव्यांग विद्यार्थी त्यांनी याच्यात भाग घेतला आणि अतिशय चांगला असा उपक्रम नागरिकांना या विद्यार्थ्यांना दिलेला आहे आणि एक चांगला संदेश या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत खास करून अभिनव गोयल साहेब यांनी दिला. त्यामुळे त्यांचंही अभिनंदन आणि त्यांच्या संपूर्ण स्टाफचंही अभिनंदन आणि मनापासून आभार मानतो.